पत्रकार परिषद तुम्ही आयोजित केलेला, काय संदर्भ आहे?
नमस्कार, मी गोपीचंद चंद्रकांत घाडगे. ह्या ऑफिसचे मालक ओनर प्रतिभा घाडगे आणि हरीश घाडगे गेली 18 महिन्यापासून बिल्डर नितीन गावकर आणि त्याच्यासोबत असलेले संध्या विपुल दोशी आणि विपुल दोशी हे या घाडगे परिवाराला नाहक त्रास, प्रॉपर्टी आमची असतानासुद्धा या ठिकाणी आमची आर्थिक कोंडी करून, आमची फसवणूक करून ही प्रॉपर्टी ते गिळण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलवलेली आहे.
क्या विषय है, किस तरह से?
काय विषय आहे, कशा संदर्भात तुम्ही ह्या जे घेणदेण झालेला तुमचा त्याच्या बिल्डर विकासक सोबत, तर नेमकं प्रकरण काय झालंय?
यामध्ये 2 वर्षापूर्वी आम्ही प्रॉपर्टी बिल्डरकडून म्हणजे कमिटीकडून, सोसायटीकडून आम्ही खरेदी खत करून प्रॉपर सगळे legal document, government stamp duty, registration हे सगळं करून सोसायटीने आम्हाला पोझिशन लेटर देऊन पोझिशन देखील आम्हाला या ठिकाणी सोसायटीने दिले होते. पण हे प्राईम लोकेशन असल्या कारणाने विपुल दोशी, संजय दोशी यांना हे लोकेशन आवडलं नाही, हे आमच्याकडून हिसकवण्याचा, या ठिकाणी मराठी माणसाकडून हिसकवण्याचा प्रयत्न बिल्डर लॉबी आणि त्याचबरोबर संध्या जोशी आणि विपुल दोशी हे या ठिकाणी करत आहेत.
ह्या संध्या जोशी ज्या तुम्ही सांगत आहेत ते एक कॉर्पोरेटर म्हणून, नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, पण ते तुमच्याशी काय संवाद साधलेला आणि काय नेमकं काय सांगण्यात आलेलं तुम्हाला?
या ठिकाणी आपण एक सांगू इच्छितो की हे संध्या विपुल दोशी आणि विपुल दोशी हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी नगरसेवक आहेत की लोकांची फसवणूक करण्यासाठी, हे लोकांना लूट करण्यासाठी या ठिकाणी आहेत, हा सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी चारकोपमध्ये पडलेला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आम्ही प्रॉपर्टी घेतल्यानंतर आम्ही जस्ट त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये प्रॉपर्टी घेतोय. हे सांगितल्यानंतर त्यांना ही प्रॉपर्टी इतकी आवडली की ते बिल्डर आणि दोघंजण आमच्या इतके मागे लागले की तुम्ही प्रॉपर्टी सोडा. ते वेगवेगळी माणसं आमच्या ठिकाणी पाठवायला लागले. त्यांचे दूत आमच्यापर्यंत निरोप देत होते की तुम्ही प्रॉपर्टी सोडा, तुम्हाला ह्या बदल्यात आम्ही दुसरी प्रॉपर्टी देऊ. असं बरेचसे आम्हाला हॅरेसमेंट वगैरे करून या ठिकाणी त्यांनी आम्हाला मानसिक त्रास, आर्थिक नुकसान अशा प्रकारे या ठिकाणी आमचं त्यांनी आर्थिक कोंडी केलेली आहे.
मग तुम्ही या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
या ठिकाणी आम्ही गेली 2 वर्ष वारंवार आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन असू द्या, CP office असू द्यात, पोलीस कमिशनर असू द्यात किंवा मंत्रालय असू द्या, सगळ्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करून, म्हाडामध्ये देखील आम्ही पत्रव्यवहार करून या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु हा विपुल दोशी, संध्या दोशी सत्तेचा, पैशाचा इतका गैरवापर करत आहे की प्रत्येक ठिकाणी तो त्या ठिकाणी पोचून तिथे आर्थिक, राजकीय सगळ्या गोष्टीचा दबाव आणून आमचं प्रकरण या ठिकाणी दाबण्याचा तो प्रयत्न करत आहे.
मग तुम्ही या संदर्भात आता पुढची तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की त्यांनी आम्हाला जो काही त्रास करत आहेत तो आमचा त्यांनी पिछा सोडावा आणि आमची जी प्रॉपर्टी आहे ती आमच्या ताब्यामध्ये आहेच, परंतु जी काही हॅरेसमेंट आम्हाला करत आहेत ती त्यांनी या ठिकाणी थांबवावी एवढीच आमची विनंती आहे.
रसिका, त्याचे पेपर जेवढे होतात 13 13.
हां, यामध्ये आम्हाला धमकीचे फोन देणं, वारंवार या ठिकाणी त्यांचे गुंड पाठवणं, आमच्याकडनं खंडणी वसूल करणं असे बरेचसे प्रकार या ठिकाणी ते करत आहेत की जेणेकरून घाडगे वैतागून वैतागून या ठिकाणी प्रॉपर्टी सोडतील. या गावकरनी आणि ह्यांनी आमच्या असलेल्या प्रॉपर्टीमधले पूजा करत असताना देव देखील त्यांनी आमच्या बाहेर टाकलेले आहेत. की ते बोलले की मराठी माणसाला इथे स्थान नाही आहे, तुम्ही काय तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता, चाळीमध्ये राहता, तुम्ही इथे तुमची काय अवकात आहे, इथे तुम्ही शॉप घेताय. जेव्हा त्यांना पैशाची गरज होती तेव्हा त्यांनी आम्हाला शॉप विकलं. आमच्या इतके मागे लागले की 2 महिन्यामध्ये आम्ही टोटल त्यांचा व्यवहार दिलेल्या वेळेच्या 10 दिवस आधी आम्ही पूर्ण केलेला आहे. आमच्याकडून 1 रुपयाची देखील त्यांची कुठे आम्ही कमी पडलेलो नाही आहे. परंतु हे प्राईम लोकेशन आल्यानंतर आपण सध्या बाजूला बघत असाल McDonald's, natural ice cream, Kotak bank या बऱ्याचशा या ठिकाणी गोष्टी आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा प्राईम लोकेशन आहे आणि आपल्याला पाहिजे. त्यानंतर आम्ही वारंवार बिल्डरला सगळ्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करून देखील ते आमचं कुठल्याही प्रकारचं काही गोष्टी ऐकत नाहीत आणि प्रॉपर्टी आज ही आमच्या ताब्यात आहे, परंतु हे जे काही मानसिक त्रास हॅरेसमेंट जे करत आहेत ते त्यांनी थांबवावं एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
आमची आता काय धमक्या देखील आलेल्या आहेत असं तुम्ही सांगत आहे, काय धमक्या म्हणून आले तुम्हाला?
गेले 18 महिन्यापासून म्हणजे 2 वर्षापासून नितीन गावकर हे लपून बसलेले आहेत, परंतु दुसऱ्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून कसे वार करायचे हे विपुल दोशी आणि संध्या जोशी हे त्यांच्या माध्यमातून त्यांना प्रॉपर्टी पाहिजे म्हणून आम्हाला वारंवार धमकीचे फोन, इतरत्र मित्रपरिवाराकडून आम्हाला निरोप, ही प्रॉपर्टी सोडा, तुमच्या जीवाला धोका आहे, काही करू शकतो, 50 गुंड पाठवेल, 100 गुंड पाठवेल. ह्याच्या आधी आमच्यावरती 500 केसेस, 100 केसेस आमच्याकडे आहेत, तर ही एखादी केसेस पडली तर आम्हाला काय फरक पडणार आहे. दुसरी गोष्ट, 2 दिवसापूर्वी आमचे सगळे ऑफिसचा स्टाफ या ठिकाणी असत असताना त्यांनी आम्हाला हॅरेसमेंट केली, तिकडून त्यांनी गुंड पाठवले, स्वतः गावकर फोन घेऊन खाली आले, त्यांच्याकडे CCTV footage देखील आहेत. गावकरने आमच्या एका माणसाला फोन लावून दिला आणि ते फोनवर बोलले की घाडगेंच्या सगळ्या लोकांना बाहेर काढा, नाहीतर मी 50 आणि 100 लोक पाठवतोय. तेव्हा देखील आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलंय, पोलीस स्टेशनला देखील आमदारांचे, खासदारांचे संबंधित त्यांचे जे काही आहेत बसणं, उठणं, झोपणं हे ज्यांचं एकत्रित होतं, या सगळ्या गोष्टी आम्हाला कल्पना आहे, परंतु आम्ही कुणाच्या वैयक्तिक जीवनावरती आम्ही बोट ठेवू शकत नाही, एवढे आम्हाला आईवडिलांचे संस्कार आणि हे सगळ्या गोष्टी आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी आम्ही डोळ्याने आणि प्रत्यक्ष आम्ही बघितलेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ते आम्हाला हॅरेसमेंट करतायत, धमकीचे फोन देत आहेत आणि त्याचे आमच्याकडे रेकॉर्डिंग सगळ्या गोष्टी आहेत.
तो आपको धमकी मिल रही है, आपको हरेसमेंट किया जा रहा है, इस विषय को लेकर आपने पुलिस प्रशासन से हेल्प मांगी अभी तक?
बहुत बार दोन वर्षापासून आम्ही हेच प्रयत्न करत आहोत. पोलीस स्टेशनला दिलेले आम्ही जवळपास 50 केसेस एक रिपोर्ट आमच्याकडे आहेत, या ठिकाणी कागद आमच्याकडे आहेत. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला 101द्वारे, 103द्वारे आम्ही कंप्लेंट देखील दिलेले आहेत आणि त्याचे आमच्याकडे सगळे रेकॉर्ड या ठिकाणी आहेत.
तो आप वो दिखा सकते हैं पेपर्स जो पुलिस स्टेशन में आपके पेपर्स
पुरावे दाखव.
यहाँ पे सब मौजूद है पेपर.
हे असं दाखवा
उनके हाथ में दीजिए, उनके हाथ में.
त्यांना, हातात देत
हां, हे ॲग्रीमेंट आहे सर्व. हां, हे ॲग्रीमेंट आहे, सेक्रेटरी चेअरमननी ॲग्रीमेंट बनवलेलं आहे.
पेपर असं दाखव.
हां, ठीक आहे,
तिथं तुमच्या इथंच घ्या ना.
ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे पोझिशन लेटर आहे. त्याच्यानंतर हे अलॉटमेंट लेटर आहे, हे अलॉटमेंट लेटर आहे. त्याच्यानंतर हे आम्हाला उपनिबंधक आणि सभासदासाठी दिलेलं लेटर आहे. त्याच्यानंतर ते लोक पुढे गेले, वरच्या कोर्टामध्ये गेले, मल्होत्रा हाऊसला गेले, तिथे पण रजिस्टरनी आम्हाला स्टे घेऊन आम्हाला ते कंटिन्यू केलं. आम्ही लोकांनी EMI भरलेले आहेत, याचे पैसेसुद्धा भरलेले आहेत, आपले रजिस्ट्रेशनचे पैसेसुद्धा सोसायटीला दिलेले आहेत. EMI 18 महिने EMI जातात, बँकेचं पण हे आहे. 2 वेळा आम्ही पूजा केली इथे आतमध्ये येऊन आम्हाला पूजेसाठी त्यांनी आम्हाला पोझिशन दिलेले आहे, त्या पोझिशनचे सुद्धा फोटो आहेत आमच्याबरोबर. हे बिल्डर नितिन गावकर आहेत. त्याच्यानंतर आम्ही इथं सत्यनारायणाची पूजा घेतली मार्च 2022ला, त्याचे सुद्धा फोटो आहेत. त्याच्यानंतर आम्ही गणेश पूजनाची पण केलं एप्रिल महिन्यामध्ये, त्याचे सुद्धा फोटो आहेत. त्यांनी आम्हाला सुरुवातीला हे सर्वांना दिलं, ते सगळे पूर्ण बिल्डिंग भरली, रेसिडेन्सवाले, पुन्हा त्याच्यानंतर खाली शॉपवाले, सगळ्यांना दिलं आम्हाला सोडून, बाकी सर्वांना दिलं. आणि आमचा व्यवहार आम्ही 2 महिन्यात त्यांना कंप्लीट केला. हे बघा, इथे आम्हाला सांगितलं पाण्याचं वॉटरचं कनेक्शन आहे, एक पाण्याचं आहे, ड्रेनेज आहे. आम्हाला सांगितलं तुम्हाला काही मिळणार नाही याच्यातलं, तरीसुद्धा आमच्याकडनं अंडरटेकिंग 12-14 पानाची लिहून घेतली, ते सुद्धा आम्ही त्यांना लिहून दिली. ते वेगवेगळे आरोप आमच्यावरती घेतात. सभासदाचे पेपरसुद्धा A to Z clear आहेत, तरी पण ते लोक पुढच्या कोर्टामध्ये अर्धे अर्धे पेपर देतात आणि बोलतात ह्यांचे पेपर अपुरे असल्यामुळे ह्यांना सभासदत्व कॅन्सल करा. आणि हे सर्व विपुल दोशी आहे, तो सर्व करत आहे. आणि त्याच्यामध्ये काय, तो इतके पैसे सर्व ठिकाणी देतो ना की आम्ही बादच होऊन जातो तिथे, म्हणजे आम्हाला उठायला जागा होत नाही, की आम्हाला 3 महिन्यानंतर असं वाटतं की आमच्या हाताला काय लागेल, पण आमच्या हातास काय लागत नाही. भयंकर परिस्थिती आणि भयंकर एकदम, म्हणजे ते आम्हाला जे ओळखतात ते लोक बोलतात की तुम्ही म्हणून हे सर्व थांबलात आणि जगलात, नाही तर बाकीच्याचं कोणाचं अशक्य झालं असतं एवढं. आणि आम्हाला सुद्धा अशक्य आहे, पण माझी भावंड सर्वांनी मला मदत केली. माझे दादा आहेत, माझे भाऊ आहेत, माझी बहीण आहे, मामा लोक आहेत मुलाचे, तर त्या सगळ्यांनी मदत केल्यानंतर त्यामुळे आम्ही लोक इथं बसलो. नाही तर काय, 1.25 लाख रुपये EMI भरतोय आणि करोडो रुपये त्यांनी माझ्याकडनं घेतलेले आहेत, करोडो रुपये घेतलेले आहेत आणि ते मी त्यांना देऊन टाकले फटाफट. त्याच्यासाठी मी घर विकलं, माझ्या आईने गावची जमीन पण विकली, दागिनेसुद्धा माझ्यासाठी दिले आणि हे सगळं आम्ही व्यवहार कंप्लीट केला त्यांचा.
आणि एकूण पूर्ण व्यवहार कितीपर्यंत झालेले आहे?
मी माझ्या इथं जो व्यवहार झालेला आहे तो 1 करोड 14 लाख रुपये हा व्हाईटमध्ये केलेला आहे. बाकीचे जी काय पेमेंट आहे, बरेचसे पेमेंट त्यांनी मला फसवणूक करून घेतली. त्याच्यासाठी मी घर विकलं, गावची जमीनसुद्धा आईने मला देऊन टाकली आणि तिचे दागिनेसुद्धा विकले आणि ते पैसे पण त्यांना मी दिले.
तो आपके पास
म्हणजे भरपूर करोडो रुपये दिले ते. त्याचे आता अमाऊंट पूर्ण मी अमाऊंट तुम्हाला सांगू शकणार नाही, पण भरपूर मोठे, म्हणजे हे जे अमाऊंट सांगितले त्या 3 पट अमाऊंट मी त्यांना दिलेली आहे.
आपके पास सभी पेपर है, आप पुलिस प्रशासन से भी हेल्प मांगे, तो क्या वजह है कि आपका साथ ना देकर संध्या दोशी का ही साथ दिया जा रहा है?
त्यांना कॉर्पोरेटर आहे, आम्ही त्यांना लेटर पण बरेचसे दिले आणि त्यांना आम्ही सांगितलं हे आम्हाला द्या तुम्ही, पण ते लोक आम्हाला देतच नाही.
कॉर्पोरेटर है तो उनका.
ते बोलतो आम्हाला ऑफिस पाहिजे आहे. आणि माझे भाऊ पण त्यांना 2-3 वेळा जाऊन मिटिंग केली. माझे दोन भाऊ, जे माझे लहान भाऊला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, माझे हरिओम छोटा भाऊ आहे, त्यांनी पण पिक्चर बनवलेला, ते स्वतः जाऊन मिटिंग 3 वेळा केली. म्हाडामध्ये पण ते स्वतः ते विपुल दोशी गेलेला, त्यावेळी मिटिंग केली, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन मिटिंग केली. त्यांना ज्यांना गुरु बोलतात ते त्यांच्या तिकडे सुद्धा आम्ही प्रकाशदादा सुर्वेंच्या तिथे आम्ही जाऊन मिटिंग केली त्यांच्याशी, तरीसुद्धा बोला ही जागा मी देणार नाही, मी काही करणार, हरिसमेंट करणार, पण त्याला मी बायकांना पळवणार, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
5 वर्ष तुम्हाला रडतो का?
अरे म्हटलं आम्ही पेपर आहे, तुला विकायची नव्हती तर तू पहिलं आम्हाला नाही द्यायचे ना, आम्ही एवढं सर्व व्याप नसतं केलं. प्राईम लोकेशन असल्यामुळे त्यांनी ना हे सगळं आमच्याशी खूप मोठे भानगड्या केल्या आम्हाला. आणि आम्ही ॲक्च्युली इथं थांबलो नाही तर आम्ही त्याच वेळी आमच्या डोक्यात असा विचार करतो, आम्ही रात्रभर झोपत नव्हतो, 24 तास जागायचो. आणि आम्ही लास्टला ठरवलं, कारण जन्म आमचा मुंबईचा आहे, आम्ही असं ठरवलं की आम्ही मुंबई सोडून जायचं बस.
संघटनेचं नाव काय तुमच्या वकील वारकरी ना?
इथपर्यंत आमच्या डोक्यामध्ये एवढे विचार आले की आम्ही मुंबई सोडून जाऊया, कारण आमच्या जीवाला इतका धोका आला होता की आम्ही खूप कंटाळलो होतो या गोष्टीला.
महाराष्ट्र वारकरी महामंडळ कोकण प्रांत अध्यक्ष.
आप आज इनके साथ बैठे हैं इस प्रेस कॉन्फ्रेंस में, आप किस तरह से इन्हें इंसाफ दिलाने की आपकी कोशिश है, आपका किस तरह से सहयोग होगा?
मी कर्मवीर हरिभक्तपरायण भगवान महाराज कोकरे, अध्यक्ष महाराष्ट्र वारकरी महामंडळ कोकण प्रांत. हे आदरणीय हरीशजी घाडगे हे गेले अनेक वर्ष घाडगे कुटुंबीय वारकरी संप्रदायाचं पाईक आहे आणि वारकरी संप्रदायाचं पाईक असताना ही लोकं कोणत्याही प्रकारे खोटं काम करत नाहीत. या कुटुंबावर पूर्ण आमचा विश्वास आहे. आणि गेल्या काही दिवसापूर्वी त्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट झालं, त्यांनी मग वारकरी संप्रदायाच्या अध्यक्ष म्हणून मला पत्रही दिलं आणि त्याच्यानंतर आपण विषय हा आमच्या वारकरी संप्रदायातल्या काही मंडळींच्या समोर मांडला की बाबा असा एक वारकरी संप्रदायाचे मुंबईमध्ये बिल्डर आणि नगरसेवक यांच्या माध्यमातून एक सामूहिकरित्या फसवणूक होते आणि एक कुटुंब अगदी आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत होतं. आणि म्हणून आज मी ठरवलं या ठिकाणी की या पत्रकार परिषदेला आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं. जर एखादा व्यवहार एखादी व्यक्ती जर कायदेशीररित्या त्यांच्या गव्हर्नमेंटच्या सगळ्या अटी शर्ती पूर्ण करून जर ते पूर्ण करत असेल सोसायटीने त्यांना सगळ्या तऱ्हेचे लेटर दिले असतील. गव्हर्नमेंट प्रत्येक गोष्ट जर ते दोषी असतील तर ह्या दोषींचं बाकीमध्ये येण्याचं काम काय आहे? गव्हर्नमेंट त्यांना द्यायचं की नाही पोझिशन, गव्हर्नमेंट त्यांचं काय करायचं ते करेल, गव्हर्नमेंट दंड लावेल, गव्हर्नमेंट त्यांना जे प्रॉपर्टीमध्ये जे काय हरकती आहे ते गव्हर्नमेंट करेल. पण वैयक्तिक व्यक्तीने त्यांना येऊन दिलेला त्रास हा अत्यंत चुकीचा आहे. वारकरी संप्रदाय ही गोष्ट आजपासून पूर्णपणे गंभीररित्या घेत आहे. मी आज सकाळपासून ते जे दोषी नगरसेवक आहेत ते उद्धव ठाकरे साहेबांच्या उबाठा शिवसेनेचे आहेत, म्हणून आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांजवळ सुद्धा मी 3 ते 4 वेळ फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला, पण प्रचाराच्या माध्यमातून उद्धव साहेब बिझी असल्यामुळे आज त्यांच्याशी बोलता आलं नाही. आज उद्या परवा जसं उद्धवजींशी किंवा आदित्यजींशी माझं जसं बोलणं होईल किंवा संजय राऊत साहेबांजवळ, तर त्यांच्याशी बोलून अशी लोकं जर एका ठिकाणी इकडं नगरसेवक म्हणून दुसऱ्या बाजूला जर लोकांना असे खंडणीच्या माध्यमातून जर त्रास देत असतील तर ती गोष्ट मात्र महाराष्ट्रात कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही. आणि सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत, ज्यांनी यांचं पाणी बंद केलं, ज्यांनी लाईट बंद केलं, जे लाईट देत नाहीत, माझा MSEBला प्रश्न आहे, MSEBचं सगळं काम आज तुमचे सोसायटीचे चेअरमन बघतात की तुमचं प्रशासन बघतं? आज नळ पाणी योजनेचं काम आज या ठिकाणी असणारी महानगरपालिका बघते का सोसायटीचे चेअरमन बघतात किंवा इथले नगरसेवक बघतात? हे त्यांचं काम आहे. आणि म्हणून प्रशासन जर त्याचं काम करत नसेल, प्रशासनाने जर प्रशासनाचं काम न घेता 15 दिवसाच्या आत या कुटुंबियाच्या इथल्या समस्या जर दूर नाही केल्या तर मी स्वतः या ठिकाणी येऊन या महानगरपालिकेचं कार्यालय असेल किंवा संबंधित पोलीस स्टेशन असेल किंवा संबंधित प्रशासनाच्या ठिकाणी स्वतः उपोषणाला बसणार आणि हे कुटुंब माझ्यासमोर वारकरी संप्रदायातली 25 लोकं घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषण करू. जर सगळे कागदपत्र आणि पेपर पूर्ण असतील, आम्ही इथं येऊन बघितलं प्रॉपर्टी एकाची आणि बोर्ड दुसऱ्याचा, बिल्डिंगचा बोर्ड यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये लावायचं काम काय? आज मी आदरणीय प्रकाशदादा सुर्वेंना सुद्धा विनंती केली की दादा नेमका विषय काय, आणि म्हणून मी त्यांच्याकडे फोन करून आज प्रयत्न केले तर म्हणतात दोघंही ऐकत नाहीत. तर म्हणलो काय ऐकत नाही, हे घाडगे परिवार तर ऐकत नाही असं मला वाटत नाही. तर दादांचं म्हणणं होतं की बाबा मी दोघांनाही सांगतोय तुम्ही कुठंतरी थांबा. म्हणलं ह्यांनी काय करावं ना, आम्ही त्यांचं ते प्रॉपर्टी सोडू देत त्यांनी आणि आम्ही ते त्यांना बॅकआउट करू आणि पैसे देऊ. बोललो तुमची जेव्हा गरज होती तेव्हा तुम्ही पैसे घेतले, असं काय खेळ खंडोबा चाललाय का? मला पाहिजे तेव्हा मी प्रॉपर्टी विकेन आणि नको मला वाटलं आज बुवा त्यांच्याकडनं परत घ्यायची तर पैसे परत देईन, प्रॉपर्टी परत देईन, असं होत नाही कुठं. आणि म्हणून या माणसाच्या पाठीमागं हे एकटे नाहीत, पूर्ण वारकरी संप्रदाय. आणि आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथं जी असलेली लोकं आहेत ही प्रत्येक वेगवेगळ्या संघटनेची लोकं आहेत. मला मागाशी आनंद वाटला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलं की मराठी माणसासाठी मनसे ही पूर्ण रस्त्यावर उतरायलाही तयार आहे. मी त्यांचे आभार मानेन या ठिकाणी की आपण या ठिकाणी अशा तऱ्हेने या लोकांच्या पाठीशी उभे राहिलात. आमच्या आदरणीय मुंबई प्रदेशांची ज्यांच्याकडे आम्ही जबाबदारी दिली ते साबळे सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांनाही मी या ठिकाणी पूर्ण पाठिंबा देतो. आणि जर 15 दिवसाच्या आतमध्ये यांना कुठल्याही प्रकारे जर प्रशासकीय अडचण निर्माण केली तर बिल्डर राहील बाजूला आणि त्या ठिकाणचा तो नगरसेवकही राहील बाजूला, पण प्रशासन मात्र याच्यामध्ये पूर्णपणे अडचणीला येईल. आणि याच्यासाठी आमच्या वारकरी संप्रदायाचा पूर्ण एकमुखाने या कुटुंबाला पाठिंबा आहे. दुसरी गोष्ट, जर यांनी केविलवाना प्रयत्न केला आणि यांना कुठं गुंड पाठवणे, यांच्या कुठं ऑफिसवर दगड मारणे किंवा यांना कुठं धमकी देणे, अशा जर धमकीचे असेल तर मी त्यांना या ठिकाणी सांगतो, साहेब तुमची धमकी फक्त चारकोपमध्ये तुम्ही द्याल, पण महाराष्ट्रात 2 करोड वारकरी आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. दिंड्याच्या दिंड्या तुमच्या इथं कार्यालयावर आल्याशिवाय राहणार नाहीत, दिंड्याच्या दिंड्या कार्यालयावर आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि भले तरी देऊ कासेची लंगोटी नाताळाच्या माती हानुकाठी, आम्ही अन्यायाच्या विरोधात लढणारी माणसं आहोत. आम्ही काय प्रॉपर्टीचे एजंट नाही, आम्ही कोणाच्या प्रॉपर्टीची डिलिंग करणारे नाही किंवा आम्ही कोणाकडनं कमिशन घेऊन काम करणारे व्यक्ती नाही आहोत. पण जर एखादं कुटुंब आज आत्महत्या करण्याच्या याच्यावर असेल, जर एखादं कुटुंब आपल्या आयुष्याची रोजीरोटी कमवलेली आज जर ते पणाला लावून या ठिकाणी जर आज संकटात असेल आणि ते वारकरी संप्रदायाचे पाईक जर तुळशीची माळ गळ्यात घालून ते असतील आणि सत्याने चालले असतील तर वारकरी संप्रदाय कोणत्याही ठिकाणी कोणत्याही व्यक्तीच्या पाठीमागं उभं राहणं हे आमचं ब्रीद आहे आणि ते ब्रीद पाळण्याकरता वारकरी संप्रदाय कुठल्याही प्रकारे मागे हे करणार नाही. आज आम्ही फक्त या ठिकाणी आमचा कुणाबद्दलही रोष नाही, कुणाबद्दलही दोष नाही. आज ही पत्रकार परिषद पाहून त्यांनी यांचा पिछा सोडावा, सोसायटीने त्यांचं काय ते काम पूर्ण करून द्यावं आणि MSCBने त्यांना जे लागतं त्याला लिगल सगळं द्यावं. आमचा कुणाशी रोष नाही, कुणाला दोष नाही, आम्हाला कुणाशी भांडायचं नाही, आम्हाला कुणाशी वाद करायचे नाहीत. पण समोरचा व्यक्ती जर आमच्या एखाद्या माणसाच्या मुळावर उठला असेल तर मात्र तुम्हाला पुढच्या 15 दिवसात फक्त यांच्या केसाला धक्का लागू दे, फक्त या ताईच्या केसाला धक्का लागू दे किंवा त्यांच्या कुठल्या परिवारात कुणालाही त्यांचा धमकीचा नुसता फोन येऊ दे. आज आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे सुद्धा मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडं आज या प्रचार आणि इतर सगळ्या गोष्टीतून बोलणं होऊ शकलं नाही. तर लवकरच मी त्यांच्याजवळ सुद्धा, साहेब जर मराठी माणसाला मुंबईत स्थान द्यायचं असं जर ठरलं असेल आणि तर हे बाहेरनं येणारे दोषी वगैरे मारवाडी लोक जर या लोकांना त्रास देऊन इथं जर उकसून लावण्याचं काम करत असतील तर हे कधीही खपवून घेतलं जाणार नाही. याचा अर्थ आमचा कुठल्याही जाती पंथाला विरोध नाही, पण जर आमच्या कोण अस्तित्वावर उठत असेल आणि जर आमच्या कोण माणसांना त्रास देत असेल तर तुम्हाला फक्त इथं हरीश घाडगे एकटे दिसत असतील. उद्या मी त्या दोषी साहेबांना सुद्धा सांगतो, विनंती करून सांगतो, साहेब तुम्ही तुमचा नगरसेवक आहात, तुम्ही तुमची कामं करा, बाकी इतर विकास कामं करा, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही करा, कुणाला त्रास द्यायचा आहे, कुणाकडनं काय करायचं ते तुमच्यात आम्ही वैयक्तिक डोकावत नाही, पण विनाकारण तुम्ही एखाद्या माणसाची एक कमकुवत बाजू पाहून त्याच्या कपाळाला टिळा आहे, तो वारकरी आहे, तो आम्हाला जर काय करणार असेल, आम्ही नगरसेवक आहोत, आमच्याकडे गुंड आहेत, तर तुमच्यापेक्षाही 100 पटीने गुंड वारकरी संप्रदायात सुद्धा आहेत. फक्त ते गुंड दहशतवाद करणारे नाहीत, ते गुंड अन्याय संपवणारे आहेत आणि तो अन्याय कसा संपवायचा हे वारकरी संप्रदायातल्या लोकांना चांगलं माहीत आहे. आम्ही या ठिकाणी येऊन सुद्धा तुमच्या कार्यालयाच्या समोर 500 वारकरी बसवू शकतो, पण ती वेळ तुम्ही आणू नका, विनाकारण कोणाला त्रास देऊ नका, आमच्या माणसाला त्रास देऊ नका. आमचं आणि तुमचं काही राहणार नाही, आमचं वैयक्तिक कोणाशी काही देणं घेणं नाही. पण आज वारकरी संप्रदायाच्या याच्यात आज लिखित स्वरूपाने या विषय आला म्हणून वारकरी संप्रदायाने याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे आणि पूर्ण काही करून दिल्या तर तो संबंधित अधिकारी मात्र या गोष्टीला दोषी असेल आणि त्या संबंधित अधिकाऱ्याने या बिल्डरच्याकडून आणि नगरसेवकांकडून खंडणी घेऊन ते काम करतात आणि लोकांना त्रास देतात. अशा तऱ्हेने आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन छेडू, अशा तऱ्हेने आम्ही त्यांच्या विरोधात पुढची पावलं उचलू. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज प्रशासन शहाणं होईल आणि यांना पुढचा त्रास होणार नाही. आणि मला वाटत नाही की वारकरी संप्रदायाच्या पुढे जाऊन कोण त्रास देईल, पण दिलाच तर त्याला तशाच तसं उत्तर देण्याचं काम आम्ही निश्चित करू. आणि हे परिवाराला मी आज ग्वाही देऊन सांगतो की वारकरी संप्रदाय तुमच्या पूर्ण कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. वारकरी संप्रदायाची जेवढी ताकद लागेल ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तुम्ही सत्याच्या बाजूने आहात म्हणून सत्याच्या बाजूने वारकरी संप्रदाय कायम असेल एवढं बोलतो आणि सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी परत एकदा आभार मानून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
मुद्दा मांडण्यात आलेला आहे, तर कोर्टात देखील केस फाईल केली असं सांगण्यात आलं, काय सांगणार?
मुद्दा असा आहे की एकदम सरळ सोपी केस आहे ही, की एक व्यक्ती एक प्रॉपर्टी बिल्डर करून खरेदी करते, तशीच ह्या पद्धतीने ही जी सोसायटी आहे या सोसायटीने रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर जो सेलचा पार्ट होता त्या सेलच्या पोर्शनमधून जो कमर्शियल त्यांना जो गाळा आहे हा घाडगे साहेब आणि त्यांची फॅमिली त्यांना त्यांनी तो विकला. तो विकल्यानंतर त्यांनी ते जी काही त्यांची रक्कम होती ती घेतली, त्याचं स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन हे सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर त्यांना पजेशन दिलं. पजेशन दिल्यानंतर इथे जे विपुल दोशी आणि संध्या दोशी जे इथल्या ते गावकर म्हणून आहेत, ते सोसायटीचे चेअरमन आहेत, त्यांचे हजबंड आहेत, तर ते पार्टनर आहेत या बिल्डिंग उभं करण्यामध्ये. तर त्यांचे काही कमर्शियल हेवे दावे किंवा कमर्शियल त्यांचे इंटरेस्ट या प्रॉपर्टीमधून जास्त होते आणि त्या संदर्भात त्यांनी मग तो गाळा त्यांच्याकडनं गोड बोलून तो बळकावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यांना तो गाळा दिलेला नाही. त्यांनी पजेशन सुरुवातीपासून ज्या दिवशी त्यांनी ते पजेशन घेतलंय, त्यांनी पजेशन जेव्हा ह्या घाडगे साहेबांना हँडओव्हर केलं त्या दिवसापासून त्यांनी ते पजेशन स्वतःकडे ठेवलेलं आहे आणि ते त्यांच्याकडून बळजबरीने ते पजेशन हिसकावून घेण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत या विपुल दोशी आणि हे सोसायटीच्या खांद्यावरून ते हे सगळं चालवत आहेत, सोसायटीच्या माध्यमातून चालवत आहेत. आणि गेल्या 1.5 वर्षामध्ये घाडगे आणि त्यांची फॅमिली यांना अतिशय म्हणजे अशा पद्धतीने कोणी ह्या मुंबईमध्ये तरी असा त्रास देत नाही, परंतु ह्या घाडगे फॅमिलीला त्यांनी बराच त्रास दिला, त्यांचं सभासदत्व रद्द करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कायद्याचाच मार्ग अवलंबलेला आहे आणि कायदेशीर मार्गाने त्यांनी अद्याप त्यांनी ती लढाई दिलेली आहे आणि ते बऱ्यापैकी प्रत्येक ठिकाणी कायदेशीर लढाई जिंकलेली आहेत. आत्तासुद्धा त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये इथून बाहेरून त्यांचे काही जे स्थानिक गुंड आहेत त्यांना पाठवून इथे जबरदस्तीने बळकावण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी घुसून आतमध्ये हा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला सुद्धा घाडगे साहेबांनी ताबडतोब पोलिसांना त्याबाबत सांगितलेलं आहे. पोलिसांनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे, जर या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा काही इश्यू होतो तर आम्ही सांभाळू, परंतु तुमचे सिव्हिल केस असल्यामुळे तुम्ही कोर्टात जायचं आहे. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घाडगे साहेब त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेलेले आहेत. आम्ही त्यांची दिंडोशीच्या ठिकाणी जे सिटी सिव्हिल कोर्ट आहे त्या ठिकाणी ही केस फाईल केलेली आहे. आमचं पजेशन या ठिकाणी आम्हाला या पजेशनमधून काढू नये म्हणून इंजंक्शन सूट फाईल केलेली आहे. त्या इंजंक्शन सूटमध्ये परवा 2 दिवसापूर्वी हेअरिंग झालेली आहे. त्या हेअरिंगमध्ये ह्या ठिकाणची सोसायटी आहे ती अपियर झालेली आहे आणि त्यांनी 23 तारीखपर्यंत आम्ही त्याचा जो रिप्लाय आहे तो कोर्टामध्ये देईल आणि माननीय कोर्ट यांनी दोन्ही बाजू ऐकल्यानंतरच आम्ही त्याचा पुढचा जबाब देऊ आणि आम्ही जे पजेशनमध्ये आहोत याचे आम्ही त्या ठिकाणी जे पण सर्व पुरावे हे सर्व आम्ही कोर्टासमोर दिलेले आहेत आणि कोर्ट त्या पद्धतीने 23 तारखेला या पद्धतीने निर्णय करणार आहे. परंतु आणि मी स्थानिक आहे आणि घाडगे साहेब यांच्यासारखा अत्यंत सरळ साधा माणूस आणि ही फॅमिली अत्यंत साधी भोळी अशी फॅमिली आहे आणि मराठी माणसाला या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी आता नवीन ही कीड चालू झाली आहे की एक प्रॉपर्टी घ्यायची, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, तीच प्रॉपर्टी त्या माणसाला काढून दुसऱ्या माणसाला जास्त किमतीने विकायची आणि नफा मिळवायचा, असा कुठंतरी प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये हा बळी जातो अशा माणसांचा. आज हे कुटुंब जवळपास 1.5 वर्षापासून म्हणजे 18 महिन्यापासून 1.5-1.25 लाख रुपये हप्ते भरतोय आणि हप्ते भरून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करता येत नाही, कारण इथे व्यवसाय करण्यासाठी ते लोक या ठिकाणी देत नाहीत. या ठिकाणी त्यांना नाना प्रकारे त्यांना छळलं जात आहे. साधी फंडामेंटल राईट्स आहेत, वीज पाणी, ज्याच्याशिवाय तुम्ही कुठली गोष्ट करू शकत नाही. जर त्यांना वीज आणि पाणी जर अवेलेबल झालं नसेल, दिलं गेलं नसेल तर त्यांनी ओसी कशी मिळवली? जर ओसी घेतली असेल तर त्यांना वीज आणि पाणी देणं हे त्यांच्या सोसायटीचं काम आहे. परंतु सोसायटी ही त्या विपुल दोशीच्या बोलण्याप्रमाणे चालत असल्यामुळे सोसायटी यांना काही प्रोव्हाइड करून देत नाही आहे. त्याच्यामुळे आज जवळपास 1.5 वर्षामध्ये त्यांचा कोट्यवधी रुपयाचा नुकसान झालेला आहे, व्यावसायिक नुकसान. आज ही पूर्ण जर तुम्ही इमारत पाहिली तर पूर्ण इमारतीमध्ये एकही गाळा तुम्हाला खाली दिसणार नाही. बाजूला तुम्ही बघाल मॅकडॉनल्डचं हॉटेल चांगलं व्यवस्थित चालू आहे, ते सगळे व्यावसायिक आपला व्यवसाय करतायत. केवळ ह्या ठिकाणी ह्यांनाच व्यवसाय करण्यासाठी अडकाडी आणण्यात येते. म्हणजे हे कुठंतरी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या अशा पद्धतीच्या वृत्ती ह्या वाढता कामा नयेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांना त्यांच्या मागे आज पूर्ण समाज, सर्व पक्षीय लोक असतील किंवा समाजामधले प्रतिष्ठित लोक असतील, समाजसेवक असतील, आज या ठिकाणी आपण पाहिले साहेब पण आलेत, सर्व वारकरी संप्रदाय असेल, म्हणजे अशा जर एका माणसाच्या मागे जर एवढी दुनिया उभी राहत असेल तर याचा सरळ अर्थ आहे की ती व्यक्ती ही खरोखरच त्या ठिकाणी त्या लायक आहे आणि म्हणून दुष्ट प्रवृत्तींच्या विरुद्ध आपण सर्वांनीच एकत्र आवाज उचलून की त्या माणसाचं हे फक्त त्यांचं पजेशन आणि त्यांचा व्यवसायाचा विषय नाही, हा जरूर त्यांच्या मागे उभं राहून त्यांना न्याय देण्याचा हा ही वेळ आहे.
वा वा वारकरी
म्हणून या ठिकाणी या माध्यमातून हे सगळं करण्यात आलेलं आहे.
सर, काय सांगाल तुम्ही? मनसेतर्फे त्यांनाही समर्थन देण्यात तुम्ही आलेलं आहे. ते वारकरी संप्रदाय हे देखील त्यांच्या समर्थनामध्ये आहेत, आता मनसे देखील समर्थनामध्ये आलं, काय सांगाल?
आमचं समर्थन असं नाही की मराठी माणसासाठी राजसाहेब प्रत्येक वेळेला राजसाहेब ठाकरे हे खंबीरपणे पाठीमागे उभे आहेत आणि राजसाहेबांचा आदेश न पाहता आम्ही आमचे संपूर्ण महाराष्ट्र सैनिक, माझे महिला विभागाध्यक्ष आहेत, विभागाध्यक्ष आहेत, आमचे सरचिटणीस नयनजी कदम आहेत, यांनी मला सांगितलं की तुम्ही सर्व आपली टीम घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसासाठी तुम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. मला एकच सांगायचं आहे की संध्या विपुल दोशी आणि त्याचे पती विपुल दोशी गावकर हे लोकांना खूप प्रमाणात फसवत आहेत, पण लोकांना ह्या जनतेला आपल्या सोसायटीमधल्या लोकांना समजत नाही की थोड्याफार चिरीमिरी पैशासाठी आपली संपूर्ण हक्काची घरं त्यांच्या ताब्यात देत आहेत. जसं आज घाडगे साहेबांना इथे एवढ्या मोठ्या फसवलंय आणि प्राईम लोकेशन असल्यामुळे त्याची प्राईस वाढत आहे आणि त्या प्राईस वाढत असल्यामुळे त्यांच्याकडनं ते दुकान तुम्ही द्या आणि तुम्हाला मी पैसे देतो असं ते बोलत आहेत. आणि ह्याच्यासाठी आपल्या चारकोपच्या वासियांनी गेले 15 वर्ष त्यांना निवडून दिले, पण ते 15 वर्ष विकास सोडून ते फक्त हे विकास कामं करायला लागलेले आहेत आणि त्याच्यातून पैसा कमवायला लागलेले आहेत. तर जनतेने फक्त त्याचा योग्य मार्गाने त्यांना आता त्याला धडा शिकवण्याची गरज आहे आणि तो योग्य वेळ आलेला आहे. खूपसे असे जसे जाधव साहेबांनी आता सांगितलं, खूपसे केसेस आहेत. आजही आम्हाला आता एक फोन आला की वरून की आम्ही त्यांचा एक प्रॉब्लेम आहे आम्ही सांगायला, पण घाडगे साहेबांनी एवढं मोठं हे दाखवलेलं म्हणजे हे धाडस दाखवलेलं आहे आणि त्या धाडसामुळे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पण खूप त्यांच्या खंबीरपणे पाठीमागे उभे आहे. केव्हा केव्हा ज्या ज्यावेळी मदत लागेल रात्री अपरात्री आम्ही त्यांच्या गंभीरपणे पाठीमागे उभे राहू. जय हिंद, जय.
क्या कहना चाहेंगे, किस तरह आप देख रहे हैं कि एक परिवार को किस तरह से डराया और धमकाया जा रहा है, इस तरह की बात सामने आई और इसे खाली करने को कहा जा रहा है, आप इस उनके साथ किस प्रकार से खड़ी है और क्या कहना चाहेंगे आप?
वो हमारे ऊपर ही आई है पूरी. आणि त्याच्यामधून आम्ही स्वतः, माझे पती आणि इतके हॅरेसमेंट करतात, सतत धमक्या देत आहेत, खाली करा, खाली करा, खाली करा. का करायचं आम्ही? जर आम्ही पूर्ण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन सगळं केलेलं आहे, मग आम्ही का खाली करायचं? जर आम्हाला आमच्या व्यवसायाच्या योग्यतेनुसार आम्ही ती जागा तुमचे पूर्ण पैसे देऊन जर दिलेली आहे तर आम्ही खाली का करायची? अशा धमक्या का हे करायच्या, यांच्या ऐकायच्या? प्रशासन याच्याकडे का लक्ष देत नाही या लोकांकडे? विपुल दोशी हे सतत आम्हाला बोलतात, तुम्हाला 5 वर्ष तुम्हाला कोर्टामध्ये लटकवणार, अर्धे पैसे तुम्हाला देणार. असं का आम्ही ऐकून घ्यायचं? किती आम्हाला हा त्रास. माझे मिस्टर आम्ही झोपत नाही, आज सतत कोर्टाच्या पायऱ्या आम्हाला जावं, व्यवसाय सोडून आम्हाला हे करावं लागतंय. माझ्या मुलाला जेवणाचं पत्ता नाही, काही नाही. आम्ही सतत दिवसा आठवड्यातून 4 दिवस आम्ही कोर्टातच असतो. माझ्या मुलाचं शिक्षण, त्याला मास्टर करायचं होतं या ऑफिसमध्ये येऊन, ते पण 1 वर्ष त्याचं वाया गेलं.
काय ह्या या विपुल दोशीला म्हणायचं? किती हे त्रास. नगरसेवक म्हणजे लोकांच्या मदतीसाठी असतात की असं हॅरेसमेंट करण्यासाठी असतात? मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना विनंती करते आणि उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करते की ह्या पूर्ण संपूर्ण ह्याचा तपास करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. बस.